सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांबाबत सरकारच्या प्रतिनिधींनी इथे येऊन चर्चा करीत मार्ग काढावा. सरकार असंच खेळवत राहिलं तर आपलं हे शेवटचं उपोषण राहणार आहे. त्यानंतर आपण थेट विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू करू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. उपोषणाच्या चौथ्या दिवशीही मंगळवारी रात्री जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली होती. त्यावेळी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी त्यांची भेट घेऊन शासन मागण्याबाबत सकारात्मकता असल्याचं सांगितलं. त्यानंतर रात्री दीड वाजता जरांगे यांना सलाईन लावण्यात आली. जरांगे यांनी बुधवारी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या असून त्याचा आधार घेऊन मराठा कुणबी एकच आहेत हा कायदा पारित करावा. आम्ही दिलेल्या सगळे सोयरेच्या व्याख्येप्रमाणे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी, असा इशारा पाटलांनी दिलाय. जरांगे पाटील यांनी केलेल्या सगळे सोयऱ्यांच्या मागणी संदर्भात सरकार गंभीर असून त्याबाबतची कारवाई सुरू केली आहे. जाळपोळी व्यतिरिक्तचे गुन्हे मागे घेण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी उपोषण मागं घ्यावं असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. सगळे सोयऱ्यांच्या प्रमाणपत्राबाबत ओबीसी नेत्यांना विश्वासात घेत समजावून दिलं जाईल, असंही त्यांनी म्हटलं आहे.